आनंद आहे की मुख्यमंत्री झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातलं माझं पहिलं आगमन हे दोन हजार वर्षाचा इतिहास असलेल्या या नांदणी मठामध्ये या ठिकाणी झाला. आणि मला असं वाटतं की एक मोठा इतिहास या मठाला आहे. सामाजिक कामामध्ये भट्टारक स्वामीजींची एक मोठी भूमिका आहे आणि ज्या प्रकारचं एक वेगळं जिनशासन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते देखील मला असं वाटतं अत्यंत वेगळ्या प्रकारचं आहे, चांगलं आहे, सुंदर आहे.